रोजगारासाठी सूरगाण्यातील नागरिकांचे स्थलांतर,कधी संपणार वनवास? देशाला स्वातंत्र्य मिळवून 76 वर्ष उलटली तरी अजून आदिवासींचे पोटापाण्यासाठी होणारे स्थलांतर चालूच आहे. आदिवासींच्या पिढ्यानपिढ्या त्यामुळे अज्ञानी, अशिक्षित, गरीबच राहिल्या. कोणत्याही सरकारने हे स्थलांतर थांबवण्यासाठी प्रयत्न अजूनपर्यंत केलेले नाहीत. त्यामुळे दारिद्र्याची पोटाची खळगी भरण्यासाठी आदिवासी बांधवांची भटकंती अजून चालूच आहे. राज्यातील किती आदिवासी पोटासाठी स्थलांतर करतात याचे रेकॉर्डही नाही. नाशिक जिल्ह्यातील आदिवासी पाडे ओस पडलेले दिसतात. सुरगाणा या आदिवासी बहुल तालुक्यात पिण्याच्या आणि सिंचनाची पाण्याची मोठी टंचाई असून या भागात एकही मोठं सिंचन प्रकल्प नसल्याने केवळ 1 ते 2% क्षेत्र सिंचनाखाली आहे. सिंचनाची सुविधा उपलब्ध नसल्याने तालुक्यातील बहुतांश नागरिक उन्हाळ्यात रोजगारासाठी शेजारील गुजरात, केरळ, राजस्थान या राज्यामध्येही स्थलांतर करावे लागते. मजुरीसाठी आपले गाव, तालुका सोडून शेजारच्या तालुक्यात मजुरीसाठी कामाला जाण्यासाठी सुरगाणा तालुक्यातील आदिवासी शेतमजुरांची धावपळ उडाली आहे. सध्या निफाड, दिंडोरी, नाशिक या तालुक्यामध्ये द्राक्षांचे व कांदा लागवडीचे कामाचा हंगाम सुरू असून काही महिन्यांसाठी मजूर आपल्या मुलांच्या शिक्षणाची पर्वा न करता संसार उघड्यावर मांडण्याची तयारी ठेवून 1-2 महिने पुरेल एवढे स्वयंपाकासाठी लागणारी बिऱ्हाड घेऊन मजुरांचे स्थलांतर वणी, खेडगाव, पिंपळगाव, विंचूर, दिंडोरी, निफाड, येवला, नाशिक मुक्कामी दाखल झाले आहेत. या शेतमजुरांना कसेबसे काम लागले तर एक मजूर 200 ते 250 रुपये रोजाने काम करतात. यामध्ये महाविद्यालयीन मुले देखील शाळा कॉलेज सोडून कामासाठी जाताना दिसत आहेत. यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी, प्रशासन यांनी लक्ष देण्याची गरज आहे.